नमस्कार मी सोनाली माने आणि आपण पाहत आहात झुंजारा न्यूज महाराष्ट्र तर आता जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक दोन हजार सव्वीस मध्ये मानखट मध्ये प्रथमच आम आदमी पार्टीचे अधिकृत उमेदवार सोहम शिर्के यांनी जिल्हा परिषद कुकडवाड गटातून प्रथमच जाहीरनामा प्रसिद्ध केला आहे पाहूया सविस्तर नमस्कार सर काय सांगता आज आपण आम आदमी पार्टीचा सातारा जिल्ह्यातला आणि माण तालुक्यातला पहिलाच निवडणुकीचा जाहीरनामा हा प्रसिद्ध केलेला आहे काय भावना आहेत आपल्या आणि का हा जाहीरनामा प्रसिद्ध केला जे शिवराया बंधवनो मी सोडून शक्य अखंड मराठा समाजसेवक आणि मानकटाव जनतासेवक छत्रपती शिवरायांचे विचार आणि संघर्ष मनोजरांगे पाटील साहेबांच्या आशीर्वाद आणि आमचे नेते राष्ट्रीय नेते अरविंद केजरीवाल साहेबांचं ध्येय आणि अठरा अठरा पगड जाती बारा बलोत्दारांचा आशीर्वाद ह्या सर्वांचा आशीर्वाद घेऊन आपण आज पहिल्यांदा म्हणजे सातारा जिल्ह्यामध्ये किंवा मान तालुक्यामध्ये पहिल्यांदा कोणीतरी कुठली तरी, तरी पार्टी एक जाहीरनामा लॉन्च करते मेनिफेस्टो लाँच करते कारण आमचं स्पष्ट मत आहे आमच्या पक्षाची शिकवण आहे की आपण जे बोलतोय ते लिहून जनतेसमोर द्यावं की बाबा मी जनतेसमोर नक्की जनतेसाठी कोणती कोणती कामं करणार आहे आणि ते लिखित स्वरूपात असावीत जेणेकरून उद्या सपोज आम्हाला निवडून दिलं आणि जनतेनं जनतेला माहिती पाहिजे की आम्ही कोणते कोणते गोष्टी लिहून दिल्यात आणि आपल्यासाठी कोणत्या गोष्टी करणार आहेत नुसतं फक्त सभा घेऊन तोंडाने बोलण्यात त्याला काय सत्य नसतं त्याला काय तथ्य नसतं म्हणून आम्ही हा जाहीरनामा लॉन्च करतोय जेणेकरून जनतेला कळावं की जनतेसाठी आम्ही नक्की कोणत्या कोणत्या गोष्टी करणार आहे आणि त्या सगळ्या गोष्टी आपण या जाहीरनाम्यामध्ये लिहिलेत सर तुम्ही सत्ता उकुडवाड जिल्हा परिषद गट घडवत आहे आणि या गटासाठी एक बेसिफिक जाहीरनामा तयार केला आहे त्यात आरोग्य शिक्षण रस्ते पाणी या मूलभूत गरजांचा समावेश केला आहे काय नियोजन आहे या गटासाठी आणि या, या मान खाटव विधानसभा मतदारसंघासाठी तुम्ही बघत असाल गेली सत्तर पंच्याहत्तर वर्ष झालं वेगवेगळ्या पक्षाची सत्ता येतं तरी सुद्धा अजूनही मान तालुका मान खाटाव सारखा विधानसभा किंवा कुकुडवाड गटाचा गट किंवा इतर जे गट असतील गण असतील तर ते फक्त बघतात आता पण पाण्यावरतीच राजकारण चालू आहे म्हणजे पाणी सोडून यांना दुसऱ्या कुठल्याही गोष्टीचं काय घेणं देणं पडलं नाही आणि ती सत्य परिस्थिती आहे आपण गेले दोन अडीच महिन्यापूर्वी जे आमरण उपोषण केलं पाच दिवसाचं त्याच्यामध्ये आपण हे सतरा मुद्दे घेतले होते ते सतरा मुद्दे एवढे महत्वाचे आहेत की इथं शिक्षण असेल शिक्षणामध्ये एवढी प्रचंड अवस्था बेकार आहे की इथं पन्नास टक्के शाळेचे लाईटच कट आहे म्हणजे मला सांगा जे गोरगरीब जनतेचे जे मुलं शिकतात त्यांच्या शाळांचे लाईटच कट आहेत मग ते डिजिटल शिक्षण डिजिटल शाळा म्हणण्यात पॉईंटच नाही म्हणजे तुम्ही बेसिक जी, जी गोष्ट आहे गोरगरीब जनतेची आणि त्याचा हक्क आहे तो शिक्षण म्हणजे तर तिथं जर शिक्षण व्यवस्थित नसेल तर मान तालुक्याची प्रगती कशी होणार आहे म्हणून आपला महत्वाचा मुद्दा आहे की शिक्षणावरती सुद्धा खूप साऱ्या गोष्टी झाल्या पाहिजेत आणि आम्ही त्याच्या त्याच्यासाठी प्रखरतेने प्रयत्न करणार आहे दुसरी गोष्ट मान हा दुष्काळी भाग आहे आणि इथं माणसाच्या संख्येपेक्षा जनावरांची संख्या जास्त आहे इथं धनगर बांधव आहे त्यांच्या मेंढपाळ मेंढपाळ त्यांचा व्यवसाय तर इथं रोज जनावरांचे डॉक्टरच नाहीत नाही मनुष्य पाण्यावर करून काय महत्वाचं आहे का मला सांगा इथं जनावरांच्या डॉक्टरचा पण प्रश्न महत्वाचा आहे इथं डॉक्टरची संख्या अतिशय कमी आहे म्हणजे नसल्याबरोबरच डॉक्टर आहेत मग आम्ही त्याच्यासाठी सुद्धा आमदार उपोषण केलं तेच मेन ह्या जेडीपीच्या आणि समितीच्या इलेक्शनचे महत्वाचे मुद्दे ते आहेत तुम्ही आता विजेचा विषय इले का इलेक्ट्रिसिटी इथं गेले मे ते जून महिन्यापासून प्रत्येक घरातले सामान्य माणसाचे लाईट बिल वाढवून त्याचं कारण काय कोणाला माहित नाही माहितीवरती प्रश्न विचारायला नको का फक्त तुमच्या पाण्याचं राजकारण बघत असायचं बरं पाण्याचं राजकारण पाण्याचं राजकारण किती करायचं असतं नुसतं आता तुम्हाला पाण्याच्या राजकारणावरती तुम्हाला चार वेळा सत्ता दिली तरी पण तुम्ही पाण्यावरतीच राजकारण करताय आणि हो आता मला काही थोडंफार टेस्टिंग साठी पाणी सुटलं की त्यांचे कार्यकर्ते असं काय दाखवतात जसं काय मोठा मग हे कुठं तर चुकीच आहे तुम्ही फक्त नाही बाकीचे पण प्रश्न महत्वाचे आहेत तर त्याच्यावरती सुद्धा फोकस केला पाहिजे आता ग्रामीण रुग्णालयाचा विषय घ्या दोन हजार बारा मध्ये तीस कोटची मान्यता भेटली आज दोन हजार सव्वीस आलं तरी ते बांधकाम अजून कम्प्लीट नाही आपण पोषण केलं त्याच्यानंतर ते बांधकाम बांधकामाला वेग आलाय आणि आता कुठं बांधकाम कम्प्लीट होत आले म्हणजे आणि तिथं डॉक्टरची संख्या कमी आहे मूलभूत ज्या गरजा आहेत ते साधनं नाहीत बिलकुल उप रुग्णालयाची तीच अवस्था आहे डॉक्टरच नाही पीएससी सेंटरची तीच अवस्था आहे अँब्युलन्सची तीच अवस्था आहे नुसत्या अँब्युलन्स कागदावरती आहेत का सामान्य जनतेला गोरगरीबी जनतेला त्याचा लाभ भेटला पाहिजे हे ऍक्च्युअली काम जे प्रशासनामध्ये निवडून देतात म्हणजे पंचायत समिती असेल जिल्हा परिषद या निवडून दिलेल्या उमेदवाराचं काम आहे या गोष्टीवरती काम करणं आजपर्यंत ना विरोधकांनी काम केले त्याच्यावरती ना सत्ताधारी मग ह्यांना नुसतं निवडून कशासाठी द्यायचं म्हणून आम्ही आमच्या आम्ही जाहीरनामा लॉन्च केलाय त्याच्यामध्ये आम्ही लिहून देतोय की आम्हाला जर निवडून दिलं तर आम्ही पुढे जाऊन काय करणार आहे जनतेसाठी कोणत्या कोणत्या गोष्टी करणार आहे या हिशोबाने आपण अजेंडा तो लॉन्च केलाय आपल्या जाहीरनाम्यातले महत्वाचे दोन तीन मुद्दे सांगा काय महत्वाचे मुद्दे आम्ही तुम्हाला सांगतो पहिली गोष्ट तर शिक्षण महत्वाचं आहे कारण माणूस शिकला तर टिकला आणि शिकले आपले जे माणसं खाटावसारखा सारखा दुष्काळी भाग आहे याच्यामध्ये शिक्षणाला महत्व दिलं पाहिजे म्हणून शिक्षणावरती मी प्रचंड काम करणार आहे कारण मला असं वाटतंय की पं पन, पंचा जिल्हा परिषद शिक्षण विभागावरती सगळ्यात जास्त पैसा खर्च होतो तर शिक्षण विभाग हा व्यवस्थित झाला पाहिजे नुसतं शिक्षकांनी नोकरी करायची म्हणून तिथे गेलं तर त्याला काही अर्थ राहणार नाही ज्या गव्हर्नमेंटच्या जी आर मध्ये की शिक्षकांनी मुख्याध्यापकांनी मुख्यालय राहिलं पाहिजे तर ते आम्ही आम्हाला जर जनतेने निवडून दिलं तर ते प्रामुख्याने काम करणार की प्रत्येक गावामध्ये शिक्षक मुख्याध्यापक ग्रा, ग्रामसेवक असेल आरोग्यसेवक असेल तो तिथं स्थायिक राहील हे महत्वाचा मुद्दा आहे त्याच्यानंतर पाणी पाणी म्हणजे फक्त डोंगराला पाणी आलं गेलं त्याचा काय अर्थ नाही पाणी म्हणजे उन्हाळ्यात सुद्धा टँकर सुद्धा गावामध्ये आला नाही पाहिजे एवढं पाण्याची व्यवस्था केली पाहिजे आपण त्या दृष्टीने आपण पाण्यासाठी प्रयत्न करणार आहे त्याच्यानंतर वीज असेल वीजेचे जे प्रॉब्लेम आहेत एखादा सपोज डीपी आली तर आमदाराकडे जावं लागतं एखादी डीपी आली तर खासदाराकडे जावं लागतं एवढ्या क्षुल्लक गोष्टीसाठी आमदार खासदार आहेत आमदार काम खासदाराची कामं खास कोणते काम आहेत हे त्यांच्याला माहिती पाहिजे आणि हे आम्ही याच्यावरती जर सपोज प्रश्न मार्गी द्यायला लागत याच्यावरती मोठं आंदोलन करणार आहे या वीज बोर्डाच्या विरोधात कारण कसं आहे तुम्ही जर एखादी डीपी जळली तर ते एखाद्या शेतकऱ्याला आमदाराचे पाय धरायला लागत असतील एवढी व्यवस्था ही म्हणजे हातभोल होण्यासारखी व्यवस्था आहे एखाद्याची डीपी जळली तिथला जो पंचायत समिती मेंबर असेल तिथला जिल्हा परिषद मेंबर असेल त्याच्यामार्फत त्या गोष्टी सॉल्व झाल्या पाहिजे या आमदार ना काम नाही की ना ते डीपी बघत बसणं ते लावणं शिक्षण उच्च शिक्षणाच्या इथं मेडिकल कॉलेज कॉलेजांना इंजिनिअरिंग आणणं भरपूर सारे मोठे मोठे प्रश्न आहेत त्याच्यावरती आमदार साहेबांनी काम केलं पाहिजे ना की या डीपीवरती त्या खांबावरती काम केलं पाहिजे तर हे मला वाटतं हे पंचायत समिती जिल्हा परिषदेवरचे प्रश्न आहेत तर त्याच्यावरती आपण मेन फोकस करणार ओके सर काय सांगता कोकुरवाड गटात एक घराणीशाहीतले उमेदवार प्रस्थापित पक्षात उभे आहे तुम्ही का निवडणूक लढवताय कोकुरवाड गटात आणि हाच गट का निवडतो बघ आमचं स्पष्ट मत आहे आमच्या पार्टीचे स्पष्ट धोरण आहेत आम्ही पारदर्शकता ह्याला महत्त्व देतो आम्ही कामाला महत्त्व देतो कारण जी दिल्लीमध्ये अरविंद केजरीवाल साहेबांनी जे आतापर्यंत म्हणजे जगामध्ये इतिहास करून दाखवला की वीज पाणी शिक्षण आरोग्य त्याच्यानंतर रोजगार ह्याच्यावरती मूलभूत जे सामान्य जनतेचे एखादी गरीब फॅमिली असेल त्याला ह्या पाचच गोष्टी महत्वाच्या हो त्याच्यावरती काम करणं इम्पॉर्टंट आहे आणि आतापर्यंत मी मान तालुका फिरतोय मी गेले कित्येक वर्ष झालं प्रत्येक गाववाडी वस्ती बांध्या तांडा सगळीकडे मी व्हिजिट दिले सगळ्यांना भेटी दिल्यात तर ह्या ज्या मूलभूत प्रश्न आहेत हे मूलभूत प्रश्न आतापर्यंत मार्गी लागलेले दिसत नाहीत हे फक्त पाण्याच्या वरती राजकारण सुरू आहे म्हणून आमचं स्पष्ट मत आहे प्रत्येकाला सत्ता दिन बघितली पाठीमागं आता वीस वर्ष सत्ता भाजपकडे त्याच्या अगोदर राष्ट्रवादीकडे होती सगळ्यांना सत्ता देऊन बघितली पण यांच्याकडून विकास होणं होऊ शकत नाही हे माझं स्पष्ट मत आहे तुमच्याकडे आमदार तुमच्याकडे खासदार काय तुमच्याकडे किती सारी पद दिलं तर तुम्हाला विकासच करता येत नाही मग तुम्हाला पंचायत समिती जिल्हा परिषद कसा पाहिजे म्हणून आमचं स्पष्ट मत आहे की पहिली गोष्ट तर बीजेपीला बीजेपीचा एक सुद्धा उमेदवार आणला पाहिजे बीजेपीला पूर्ण मान ते सगळ्यांनी पाडलं पाहिजे पाडायची भूमिका घेतली पाहिजे कारण गेली वीस वर्ष सत्ता त्यांच्याकडे मग शाळेचे प्रश्न सोल्व्ह झाले नाही मग का बरं आरोग्याचे प्रश्न सॉल्व्ह झाले नाहीत मग का बरं जनावरांच्या डॉक्टरांचे प्रश्न सॉल्व्ह झाले नाहीत मग का बरं वीजवर जे इलेक्ट्रिसिटी आहे त्याच्यावरती प्रश्न सॉल्व्ह झाले नाहीत मग सत्ता नक्कीसाठी पाहिजे तुम्हाला जर प्रश्नच मार्गी लावायचे नसतील तर सत्ता नक्की कशासाठी पाहिजे आणि मी जे आता प्रस त्या गटामध्ये वीस पंचवीस वर्ष झाले त्यांना पण सत्ता दिली त्यांनी तर काय केलं असं वेगळं तिथं कुकडवाड गटामध्ये भरपूर सारे धनगर बांधव आहेत त्यांचा डोंगरावरती मेंढ्या चरायला गेलो तर तिथं पाणी सुद्धा नाही म्हणजे मेंढ्यांनी पाणी कुठं प्यायचं मग एवढी जर बेकार अवस्था असेल तर तुम्हाला सत्ता कशाला पाहिजे मी तर बोलतो या दोघांना पण पाडा आणि आम आदमी आम आदमी पार्टी सारख्या पक्षाला निवडून द्या जो तुमच्यासाठी पुढवून काम करेल चोवीस तास जनतेमध्ये राहील हे फक्त आपल्या बोल स्वाभिमानासाठी घराणेशाही टिकवण्यासाठी अजिबात कुणाला निवडून नाही दिलं पाहिजे पहिली गोष्ट तर बीजेपी पाडा दुसरी गोष्ट राष्ट्रवादीने पण पाडा आणि आम आदमी पार्टी सारख्या सामान्य जो पक्ष आहे जो सामान्य होत याच्यासाठी काम करतात त्यांना निवडून दिलं पाहिजे मतदारांना काय आव्हान करता मतदारांना मी एवढंच आव्हान करतोय तुम्ही आता जे बीजेपीचे प्रस्तावित उमेदवार आहेत त्यांना सुद्धा तुम्ही निवडून दिले जे दुसरे जे राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत त्यांना सुद्धा तुम्ही निवडून दिले तर तुम्ही बघितलंय विकासावरती कुठल्याही गोष्टी झाल्या नाहीत तर मला वाटतंय असं जनतेला मी आव्हान करतोय तुम्ही दोघांना पण मत देऊ नका आणि सामान्य कुटुंबातला जो घोतखोरी पोरगा जो पुढून काम करतोय त्याला त्याला मत दिलं पाहिजे आणि कसं आहे की फक्त सत्ता आहे म्हणून त्यांनाच मत देण्यात काय पॉईंट नाही कारण सत्ताधारांना जास्तच आणखी सत्ता, सत्ता देत गेला तर त्यांना सत्तेचा माज येतो तर तो आपण घेऊन द्यायचा नाही आपल्याला आपल्या सामान्य कुटुंबातील आपल्या युवकांचं महिलांचं शेतकऱ्यांचं प्रश्न कसे सॉल्व्ह कोण मार्ग काढायला पाहिजे एवढं आम आदमीचे किती उमेदवार किंवा काय आहे बघा आता आम आदमी पार्टी आपण पूर्ण ठरवलं होतं मान तालुक्यामध्ये पूर्ण गटागणामध्ये उमेदवार द्यायचे पण अतिशय बोलतात ना एन मुवमेंटला सगळ्या गोष्टी ठरल्या त्यामुळे आपण आता कुगडगाट लढवत आहे पण येणाऱ्या भविष्यामध्ये तुम्हाला सांगतो मान काटामध्ये भाजपा राष्ट्रवादी आणि दे त्याच्यानंतर तिसरा मोठा पक्ष जर कुठला असेल तर तो आम आदमी पार्टी असेल कारण आम आदमी पार्टी हा सामान्य जनतेला सामान्य कुटुंबाला आणि पारदर्शकता भ्रष्टाचार मुक्त व्यवस्था यावरती काम करतो त्यामुळे आम्ही आम्ही आताच सांगतो येणारी पुढचे जे इलेक्शन्स असतील भले तीन वर्षांना असू वर दे चार वर्षांना असू द्या मा तालुक्यामध्ये आम आदमी पार्टी हा मोठा पक्ष होणार तरुणांच्यासाठी काय नियोजन आहे तरुणांसाठी तुम्हाला सांगायचं महत्वाचं म्हणजे तरुणासाठी आपण एक डिजिटल क्रांती आणतोय मी स्वतः सॉफ्टवेअर इंजिनियर आहे मी मुंबई सारख्या ठिकाणी व्यवसाय केले तर मला टेक्नॉलॉजी कळते मला इथल्या ग्रामीण भागात मी एवढे दिवस काम करतोय तर मला ग्रामीण भागातले युवकांचे महिलांचे शेतकऱ्यांचे सामान्य जनतेचे प्रश्न समजतात म्हणून मी स्वतः एक मोठा ऍप्लिकेशन लॉन्च करतोय भारतामध्ये भारतातलं भारता सगळ्यात ऍप्लिकेशन जे खेड्यामध्ये रन होणार आहे त्याच्या माध्यमातून आपण युवकांना रोजगार महिलांना गर्भ असल्या व्यवसाय शेतकऱ्यांना थेट बाजारपेठ त्याच्यानंतर जे बेरोजगार मुलं आहेत त्यांना येता जाता व्यवसाय कसा करायचा घर बसल्या महिला व्यवसाय कसा करतील या अनुषंगाने एसबीडीबी या नावाचं मोठा ऍप्लिकेशन लॉन्च करतोय आणि ह्या माध्यमातून आपण डायरेक्ट मानखाटावचा माल मान खाटावचा शेतकरी किंवा युवा वर्ग किंवा जो उद्योजक असेल तो कुठलाही प्रॉडक्ट बनवला तर त्याला सिटीमध्ये कसा सेल करता येईल आणि त्याला तालुक्यातल्या तालुक्यात ता कसा सेल करता येईल यावरती मी गेली दोन अडीच वर्ष काम करतोय आणि माझं ते ऍप्लिकेशन म्हणजे आता काही दिवसात लॉन्च होते त्यासाठी मी पूर्ण आर केला केलाय पूर्ण गावगाव वाडी वस्ती विजिट करून भेटी देऊन तिथले नक्की प्रश्न प्रामुख्याने बघितले आणि त्यावरतीच सोल्युशन म्हणजे आपण एस लॉन्च लाँच करतोय ही भारतातली पहिली टेक्नॉलॉजी आपण सुरुवात काही पक्ष नेत्यांचं असं मत आहे की कुकडवाड गटातून भूमिपुत्रांनीच हा गट लढवला पाहिजे तर त्याबद्दल आपलं मत नेमकं काय असणार आहे मी बघा मी मान हटाव जनतेसाठी काम करतो मी कुकडवाड गटातील प्रत्येक सामान्य जनतेचा सामान्य कुटुंबाचा शेतकऱ्याचा युवकाचा महिलांचा मी मुलगा आहे मी त्यांचा मुलगा असल्यामुळं मी, मुल मी तिथून गट लढवायचा निर्णय घेतलाय आणि येणाऱ्या भविष्यामध्ये आम्ही पूर्ण मान खटावमध्ये प्रत्येक ठिकाणी आम्ही प्रामुख्याने त्या तिथल्या तिथल्या उमेदवाराला पण संधी देणार आहे फक्त आईन टायमिंगला आम्हाला आपल्याला तिकडेच उमेदवार भेटला नाही म्हणून तिथे आपल्याला उमेदवारी करावी लागते पण मी मानखटाव खटाव जनतेचा मुलगा असल्यामुळे मी त्यांच्यासाठी कुठेही जाऊन प्रयत्न करायला तयार आहे आतापर्यंत चर्चेमध्ये की कुकडवाड गटामध्ये रस्ते आणि पाण्यावर राजकारण चालू आहे परंतु आता मान मध्ये आम आदमी पार्टी नेमकं काय करणार काय सांगाल त्याबद्दल बघा जर सपोज तुम्ही बोलताय की फक्त पाण्यावरती आणि रस्त्यावरती प्रश्न चालू आहेत तरी सुद्धा आतापर्यंत पाणी आलं का नाही आलं तरी पण आता तरी रस्ते आहेत का व्यवस्थित बिलकुल नाहीत रस्ते आता मध्ये पाऊस झाला त्यावेळेस कुकुड वाढताच वाहून गेला होता एवढी तर प्रगत आहे की मग मा मला सांगा तुम्ही नक्की कशावर का काम केलंय म्हणून के की नक्की मत फक्त हे पैशावरती मागतात हे बिना पैशाची निवडणूक लढवून दाखवावी एक मत पडते का मला सांगा फक्त पैशाने जनतेला सुद्धा पर्याय नाही कारण जनतेला तिसरा तिसरं मत कुणाला द्यायचं हा पर्याय नव्हता तर आता आम आदमी पार्टीच्या स्वरूपां रूपामध्ये तिसरा पर्याय उभा झाला आहे माणसं पैशाला व्हॅल्यू देत नाहीत माणसांना ऑप्शन नव्हता हे पण चार हे पण काय एक्सप्रॅजेट अमाऊंट वाटत होते ते पण एक्सपाय अमाऊंट वाटत होते कुणातर मत द्यायचं म्हणून ते मत देत होते पण यावेळेस आम आदमी पार्टी सारखा सामान्य आणि पारदर्शक पक्ष त्यांच्यासमोर ऑप्शन म्हणून उभा आहे तर शंभर टक्के आम आदमी पार्टीला झाडूला हे पूर्ण सामान्य जनता मत दिली एवढी मला खात्री आहे अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा झुंजार न्यूज महाराष्ट्र